मुरबाड मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकासचे उमेदवार सुभाष पवार यांच्या आमदार किसन कथोरे यांच्या लढतीपेक्षा वामन म्हात्रे विरुद्ध कथोरे यांच्या लढतीकडे अधिक लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचाराला काही तास असताना 4 तास उशिरा येऊन आमदार कथोरे यांच्या सभेत भाषण करून प्रचार केला, परंतु त्यांचे शहरप्रमुख वामन म्हात्रे हे शेवटपर्यंत मंचावर काही आले नाहीत. त्यामुळे शेवटी म्हात्रे कथोरे यांच्या मनोमिलनाचा फोटो काही निघू शकला नाही आणि त्यामुळे याचा संदेश मतदार आणि कार्यकर्ते काय घेतात हे निकालातूनच स्पष्ट होईल. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार कथोरे यांना कानपिचक्या दिल्या. शिंदे म्हणाले की तुम्ही त्याची कळ काढली असेल. तसेच शहरप्रमुख वामन म्हात्रे यांना अंडरवर्ल्डचा निवडणुकीसाठी आणलेला दबाव या पार्श्वभूमीवर मी वामन म्हात्रे यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असा इशारा दिला. एकूणच 20 तारखेला मैदानात कोण काय करेल हे नक्कीच स्पष्ट होईल.
तर साहेब, चिंता करू नका, सगळे तुमच्या कामाला आहे. आता शिवसेनेचे सर्व आमदार वामन म्हात्रे सकट माझ्या बरोबर आता इकडे आलाय आणि तो मंत्रालय त्यांच्याबद्दल काय कळ काढली ते दुरुस्त करावं लागेल. इमिजिएट ताबडतोब आपल्या भावकीत कंदाळ, भावकीत कंदाळ नको, भावकीत भांडण नाही. अरे आपण एक आहोत आणि आपण एक राहून या राक्षसांचा पर्दाफाश करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांना माझ्या वामनला पण मी बोलवलं, त्यालाही सांगितलं काय झालं ना, बसून ठरवू, संपू, तुझ्या डोक्यात काय, तुझ्या मनात काय, यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल. आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे. वामन म्हात्रेच्या केसाला धक्का लागणार नाही याची जिम्मेदारी माझी आहे. बदलापूर कथोरेंच्या मागे मी उभा आहे, त्यामुळे चिंता करायची नाही. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI या सगळ्यांनी मिळून असं किसन कथोरे म्हणजे फक्त भाजपचा उमेदवार नाही, हा महायुतीचा उमेदवार आहे. महायुतीचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. इथं तुताऱ्या पिपाण्या पिपाण्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे. अरे तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्हाला आम्ही सत्ता दिली, तुम्हाला आम्ही अधिकार दिले, तुमच्या हवाले जिल्हा परिषद केली, एवढी बेमानी करता. एकनाथ शिंदेची बेमानी करायची खपवून घेणार नाही. तुमची गाठ कथोरेशी नाही, एकनाथ शिंदेची गाठ आहे, मी सांगतो. आणि म्हणून ज्याला मोठं करतो त्याच्या सगळ्या माझ्याकडे पण असतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळे शिवसेनेचे, सगळे भाजपचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहे.
आपले बदलापूर.